हॅलो फ्रेंड्स, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण किचनमध्ये उपयोगी पडतील अशा महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. कडधान्य किंवा ज्वारी वर्षभरासाठी साठवून ठेवायचे असतील तर त्यामध्ये कडुलिंबाची वाळलेली पानं मिक्स करावीत. कडधान्य साठवून ठेवावे, कडधान्यांना कीड लागत नाही. साखरेला मुंग्या लागत असतील तर साखरेच्या भरणीत 2 लवंगा टाकून ठेवाव्यात, मुंग्या लागत नाहीत. चपात्या वातड किंवा कठीण होत असतील तर चपात्या मऊ लुसलुशीत होण्यासाठी पीठ भिजवल्यानंतर लगेच चपात्या करू नयेत. अर्ध्या तासासाठी कणिक भिजू द्यावी, नंतर चपात्या कराव्यात, चपात्या मऊसूत होतात. चहा बनवत असताना आलं किसून टाकायचं असेल तर चहा बनवताना सर्वात शेवटी चहामध्ये आलं किसून टाकावं, चहा छान लागतो. आलं थोड्या दिवसानंतर खराब होतं. आलं जास्त काळासाठी फ्रेश राहण्यासाठी मातीच्या कुंडीत पुरून ठेवावं, आलं जास्त काळासाठी फ्रेश राहतं. हळद पावडर, मसाले घरीच बनवून कमीत कमी 6 महिन्यासाठी तरी साठवून ठेवावेत. गरजेनुसार छोट्याशा भरणीत काढून भरणी हवाबंद पॅक करून ठेवावी, म्हणजे मसाले खराब होत नाहीत. चिंच वर्षभरासाठी साठवून ठेवताना सोलून त्यातील बिया काढून त्यामध्ये मीठ मिक्स करून एका बरणीत भरून ठेवाव्यात, चिंच खराब होत नाही. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. उसाचा रस घरीच बनवायचा असेल तर गुळापासून तुम्ही उसाचा रस बनवू शकता. गुळापासून बनवलेला उसाचा रस चवीला छान लागतो. शिल्लक राहिलेली चपातीसाठी भिजवलेली कणिक फ्रीजमध्ये ठेवू नये. फ्रीजमध्ये ठेवलेल्या कणकेच्या चपात्या केल्यानंतर त्या खाल्ल्यानंतर पोटाच्या समस्या निर्माण होतात. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला बनवायचा असेल तर 1 किलो मिरची असेल तर सर्व खडे मसाले 10 ग्राम या प्रमाणात घ्यावेत. जिरे लसूण 250 ग्रॅमच्या प्रमाणात घ्यावे. तेलाचंही प्रमाण 250 ग्रॅमच्या प्रमाणात घ्यावे. कांदा आणि मीठ 1 किलोच्या प्रमाणात घ्यावे. त्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर सुकवून चुरून कांदा लसूण मसाला बनवताना घालावी. बनवलेला कांदा लसूण मसाला खूप छान बनतो. मटणाचा रस्सा बनवत असताना मटणाला छान कट तर्री येण्यासाठी त्यामध्ये गरम पाणी घालावे. रश्श्याला छान कट येतो. अंडी शिजवत असताना अंडी पटकन सोलता येण्यासाठी अंडी शिजवत असताना त्यामध्ये थोडेसे मीठ घालावे. अंडी पटकन शिजतात आणि सोलताही येतात. डोसे बनवत असताना तव्याला डोसे चिटकू नयेत म्हणून कांदा कट करून तव्यावरती फिरवावा, डोसे तव्याला चिटकत नाहीत. मऊसूत आणि जाळीदार डोसे बनवायचे असतील तर त्यामध्ये डाळ आणि तांदूळ मिक्सरला बारीक करत असताना 1 वाटी पोहे घालावेत. बनवलेले डोसे मऊसूत आणि जाळीदार होतात. काकडीची कोशिंबीर बनवत असताना सर्वात शेवटी मीठ घालावे, त्यामुळे कोशिंबीरला पाणी सुटत नाही. बालुशाही बनवत असताना बालुशाहीच्या पाकाची साखर बनू नये म्हणून किंवा बालुशाहीवरती साखरेचे क्रिस्टल्स जमा होऊ नयेत म्हणून साखरेच्या पाकात 2 ते 3 थेंब लिंबाचे थेंब टाकावेत. बालुशाहीवरती साखर जमा होणार नाही.
कुरकुरीत जिलेबी बनवण्यासाठी मैदा आणि रवा समप्रमाणात घ्यावेत. बनवलेली जिलेबी कुरकुरीत होते. लहान मुलांच्या डब्यासाठी लसणाच्या फोडणीची थोडासा हिंग टाकून केलेली भेंडी एकदा नक्की बनवा, चवीला छान लागते. किचनमधील सिंकची दुर्गंधी येत असेल तर 15 दिवसातून एकदा तरी सिंकमध्ये व्हिनेगर घालावे, दुर्गंधी येत नाही. लिंबू काही दिवसांनी खराब होतात तर लिंबाचा रस एका भांड्यामध्ये काढून काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवावा. गरजेनुसार लिंबाचा रस वापरता येतो. मातीच्या भांड्यात दही लावल्यानंतर दह्यातील पाणी पूर्णपणे निघून जाईल आणि दही घट्टसर मातीच्या भांड्यात बनवता येते. दही घरच्या घरी बनवण्यासाठी मातीची भांडी नक्की वापरू शकता. पराठे बनवत असताना किंवा थालीपीठ बनवत असताना कोथिंबीर नसेल तर अशा वेळेला तुम्ही कसुरी मेथी वापरून पराठे बनवू शकता. कसुरी मेथी घालून केलेले पराठे चवीला खूप छान लागतात. पनीर बनवल्यानंतर राहिलेलं पाणी फेकून न देता चपातीसाठी पीठ भिजवताना वापरू शकता. बनवलेल्या चपात्या किंवा पोळ्या छान मऊसूत होतात किंवा हे पाणी भाजी बनवताना भाजीमध्येही वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.